पंतप्रधान नरेंद्र मोदीजी केंद्र सरकारकडनं ज्या 55 योजना नगरपालिकेच्या माध्यमातून नवीन येरखेड्यात येणार आहे त्याची निवडणूक आहे. 2 तारखेची निवडणूक ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या सरकारच्या, आपल्या सरकारच्या 48 योजना ज्या येरखेड्याकरता येणार आहे त्याची निवडणूक आहे. 2 तारखेची निवडणूक Chandrashekhar Bawankule पालकमंत्री म्हणून मला जे 1200 कोटी रुपयाचे अधिकार मुख्यमंत्र्यांनी दिले, येरखेड्यापासून कोराडीपासून देवलापारपासून खेडीमन्नाथपर्यंत, नरखेडपासून काटोलपर्यंत या नागपूरच्या जनतेच्या विकासाकरता पालकमंत्री म्हणून काम करण्याची जी योजना आहे ही नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे. 2 तारखेची निवडणूक 124 योजनांची आहे. राजकिरण बर्वेचं मत हे विकासाकरता आहे. आपण वचन दिलं होतं, आपलं सरकार आलं, मी निवडून आलो तर या महाराष्ट्रामध्ये आपल्या 2.5 कोटी लाडक्या बहिणींना आपण पुढचे 5 वर्ष योजना देऊ. मध्य प्रदेशमध्ये 20 वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे, आपलं सरकार आहे. छत्तीसगडमध्ये 12 वर्षापासून योजना चालू आहे, आपलं सरकार आहे. बंधू भगिनींनो, आपण ठरवलं आहे जोपर्यंत महाराष्ट्रात भाजपाचं सरकार आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवणार आहे, तोपर्यंत आपल्या लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवू आणि या योजनेला अधिक वाढ देऊन अधिक मजबूत करण्याचा योजनेचा निर्णय आम्ही घेतला. मी आता परवा 2000 महिला बचत गटांना, एक महिला बचत गटांना 10 महिला आमच्या लाडक्या बहिणी, त्याला 1 लाख रुपये अनुदान, कर्ज नाही आहे, परत घ्यायचे नाही आहे, पण आमच्या महिलांना 1 लाख रुपये 10 महिलांना अनुदान देऊन त्यांच्याकडनं रोजगार निर्मितीचे संसाधनं तयार करायचे आहे. राजकिरण बर्वे निवडून आल्याबरोबर मनीष कारमोरेजी प्रत्येक प्रभागातल्या 10 महिला, 10 बचत गट, एका बचत गटाला 1 लाख रुपयाची योजना, ही योजना आपल्याला येरखेड्याला करायची आहे. आता मी माझ्या निवडणुकीच्या वेळी कबूल केलं होतं की येरखेड्याला आपण जे नवीन लेआउटमध्ये जेवढे घरं बनलेले आहेत या घराचं प्रॉपर्टी कार्ड देऊ. मला या गोष्टीचा अभिमान आहे. तुम्ही मला कमळाला मत दिलं आणि मला याच खात्याचं मंत्री व्हावं लागलं. महसूल खातं म्हणजे आपल्या येरखेड्यातल्या जे नवीन येरखेडा आहे, जुनं गावठाण सोडून, छोटं गाव सोडून, या सर्व घरांचे प्रॉपर्टी कार्ड देण्याची जबाबदारी महसूल मंत्र्याची आहे, माझी आहे.
4 तारखेला नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये एक आदेश पाठवला आहे. त्या आदेशाची प्रत मी तुम्हाला देतो आहे. येरखेड्यामधले जेवढे नवीन येरखेड्यामधले घरं आहेत त्या सर्व घरांना म्हणजे 15/10/2024च्या पूर्वी, 15/10/2024च्या पूर्वी ज्यांनी ज्यांनी जिथं जिथं घर घेतलं असेल त्या सर्व घरांना एकही पैसा न घेता त्यांचे सर्वांचे सातबारा वेगळा करून द्यायचा निर्णय पालकमंत्री म्हणून मी घेतला आहे. राजकिरण बर्वे निवडून आल्याबरोबर, राजकिरण बर्वेजी निवडून आल्याबरोबर आपल्याला प्रत्येक घराचा सातबारा प्रॉपर्टी कार्ड द्यायचा आहे. आपल्या येरखेड्यामध्ये आपण निर्णय घेतला की आपल्या सर्व घरांची आतापर्यंत मोजणी झाली नाही आहे. इंग्रजाच्या काळानंतर कधीच मोजणी झाली नाही. महसूल मंत्री म्हणून माझे अधिकार आहे येरखेडा गावाच्या प्रत्येक घराची, प्रत्येक प्लॉटची, तुमच्या प्रत्येक घराची मोजणी, बाउंड्री फिक्स करून देणे, तुमच्या घराचं मॅपिंग करणे आणि तुम्हाला सरकारची आखीव पत्रिका देणे. आखीव पत्रिका म्हणजे सर्वात महत्वाचं डॉक्युमेंट आपल्या येणाऱ्या पिढीकरता, या मुलांकरता आपल्या मालमत्तेचं महत्वाचं डॉक्युमेंट आखीव पत्रिका आहे. ही आखीव पत्रिका जर मिळाली तरच आपलं घर कायदेशीर होतं. पण या ठिकाणी जे आखीव पत्रिका करण्याकरता जे सर्वेचं विमान येरखेडामध्ये फिरवायचं आहे, एक 1 मीटर बाय 1 मीटरचं एक विमान येतं, ते फिरतं गावावरनं. आता हुडकेश्वरला सुरू आहे. 22,000 घराची मोजणी झाली. राजकिरण बर्वेजी निवडून आल्याबरोबर मला पत्र द्या, येरखेडा गावाला नक्षा योजनेमध्ये घ्यायचं. नक्षा म्हणजे प्रत्येक घराचा भूमी अभिलेख करून द्यायचा. मला जे या ठिकाणी येरखेडाचा सर्वे करायचा आहे, या सर्वेला प्रतिघर 4,000 रुपये खर्च घेणार आहे. सरकार प्रत्येक घरी 4,000 रुपये डिमांड देतं. 4,000 रुपये दिले तरच त्याचा सिटी सर्वे आपल्याला मिळेल. पण आपण मला या भागाचा आमदार म्हणून निवडून दिलं, मला कमळाला मतदान केलं. आता मी ठरवलं आहे की येरखेड्याच्या जनतेकडनं एकही रुपया न घेता तुमच्या सर्वांचा सिटी सर्वे, तुमच्या सर्वांचं मोजणीचं प्रपत्र, आखीव पत्रिका देण्याचा निर्णय एकही रुपया येरखेड्याकडनं घेणार नाही. तुमच्या सर्व घराचं प्रॉपर्टी कार्ड मी देणार आहे. बंधू भगिनींनो, इंग्रजाच्या काळानंतर पहिल्यांदा येरखेड्याची मोजणी होणार आहे. एक कमळाचं मत तुमच्या घराची मोजणी, एक कमळाचं मत आपल्या सर्व घरांचा सातबारा, एक कमळाचं मत पुढचे 5 वर्ष राजकिरण बर्वेजी, आमचे मनीष कारमोरेजी, आपण जेवढा विकासाकरता येरखेडाला पैसा मागाल तो संपूर्ण पैसा देण्याची जबाबदारी Chandrashekhar Bawankuleची आहे. बंधू भगिनींनो, येरखेडा नगरपालिकेसमोर विकासाची गाडी उभी आहे.
या विकासाच्या गाडीचं एक चाक माननीय पंतप्रधान मोदीजीचा आहे. माननीय पंतप्रधान मोदीजीच्या गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या योजना येरखेडापर्यंत आणायच्या आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी 18 पगड जाती, 12 बोलतेदार ओबीसी समाजाकरता, 372 जातीचा ओबीसी समाज याकरता, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, अंध, अपंग, निराधार, निराश्रित या सर्वांकरता गरीब कल्याणाच्या योजना केलेल्या आहे. त्या योजना आपल्याला येरखेड्यामध्ये आणायच्या आहे. एक चाक माननीय मोदीजीचा आहे, दुसरं चाक माननीय नितीन गडकरीजीचा आहे. ज्या नितीन गडकरीजीने मेट्रोचा दर्जा येरखेड्याला दिला, कामठीमध्ये 8,000 कोटीची मेट्रो रेल्वे दिली आणि काल कामठी कळमना येरखेडा रस्त्याला 35 कोटी रुपये सिमेंट कॉन्क्रीट रोडला गेले. दुसरं चाक माननीय नितीन गडकरीचा आहे. तिसरं चाक माननीय देवेंद्र फडणवीसजीचा आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री यांच्या 48 योजना येरखेड्याला आणण्याचं तिसरं चाक आहे. चौथं चाक Chandrashekhar Bawankule चं पालकमंत्री पदाचं चाक आहे. 4 चाकाची विकासाची गाडी येरखेड्याच्या नगरपालिकेला उभी आहे. 2 तारखेचं मतदान हे त्या विकासाच्या गाडीवर ड्रायव्हर बसवण्याकरता आहे. ड्रायव्हर लागणार आहे का गाडीला? मग कुणाला ड्रायव्हर बनवत आहे? बरोबर इकडे या. हा विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर राहणार आहे. तुम्ही सर्वांना माझी विनंती आहे, मला तुम्ही आमदार निवडून दिलं, पण 5 वर्ष या आमदारकीचा पेन आणि मंत्रिपदाचा पेन येरखेड्याच्या विकासाकरता कामात आला पाहिजे. मला आमदार बनण्याने होणार नाही तर दिल्ली सरकारच्या, मुंबई सरकारच्या योजना मला आणायच्या आहेत, त्या येरखेड्याला आणून देण्याकरता इथला नगराध्यक्ष आपला पाहिजे. जर नगराध्यक्ष चुकीचा निवडून आला, तो नगराध्यक्ष कधीही Chandrashekhar Bawankule कडे येणार नाही. आणि मी योजना पाठवल्या तर वांग्याचं तेल वड्यावर टाकल, वड्याचं तेल वांग्यावर टाकल आणि येरखेड्याचा सत्यानाश केल्याशिवाय राहणार. राजकिरण बर्वे जर निवडून आला, मनीष कारमे जर निवडून आले, याच्या विकासाची गाडी कुराडीवरनं माझ्या घरी येईल, पहिली माझी सही घेईल, पालकमंत्री मंत्री म्हणून आमदार म्हणून माझी सही घेईल. पुढे ही गाडी रेडिसन चौकात जाईल, त्या चौकात नितीन गडकरीचं घर आहे, नितीनजीची सही घेतील. तिकडं त्रिकोणी पार धरमपेठला गेले तर माननीय देवेंद्र फडणवीसजीचं घर आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी या विकासाच्या योजनेचे आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी पुढे नेण्याचा विचार करतो आहे. एक पंजाचं मत कोण आहे? येरखेडा गावाला आज 12 कोटी रुपये परवा पाठवले. येरखेडा गावाच्या विकासाची योजना आम्ही तयार करतोय. 2029चा येरखेडा, 2035चा येरखेडा, 2047चा येरखेडा, 18-20 वर्षानंतर, 23 वर्षानंतर हे बाळ मोठं होईल, हे 23 वर्षाचं होईल, तेव्हा या शहराला रस्ते, वीज, पाणी, या शहराच्या विकासाचा काय संकल्प असेल तो काँग्रेस पार्टी करू शकणार नाही. काँग्रेस पार्टीचे लोक मताचं दान घेऊन पळून जातील, पण भारतीय जनता पार्टीचे राजकिरण बर्वे तुमच्या मताचं कर्ज घेऊन इमानदारीने 5 वर्ष तुमची मेहनतीनं तुमचं काम करून देतील. बंधू भगिनींनो, कमळाची बटन म्हणजे विकासाची बटन आहे, 4 चाकाची विकासाची गाडी आहे. मी तुम्हाला विनंती करतो, जसं विधानसभेत तुम्ही मला आमदार म्हणून केलं, आताचे दिवस माझ्या पदाचा फायदा घ्यायचे आहे. आमदारकीच्या पदाचा, पालकमंत्री पदाचा पूर्ण फायदा येरखेडाला घेण्यासाठी राजकिरण बर्वे आहे. जर चुकीचा नगराध्यक्ष निवडून आला तर 5 वर्ष माझ्या पेनाचा काही उपयोग करणार नाही, माझ्या आमदारकीचा काही उपयोग येरखेडाला होणार नाही, कारण हा नगराध्यक्ष कधी माझ्याकडे येणार नाही, कुठलंही फंड माझा घेणार नाही, कुठलीही योजना घेणार नाही. आणि पुन्हा येरखेडा ज्या योजनेच्या दृष्टीनं आपण येरखेडा नगरपालिका केली, ग्रामपंचायत बंद करून येरखेडा नगरपालिका करण्याचा निर्णय Chandrashekhar Bawankule केला. तो एवढा केला की नागरी विकास झाला पाहिजे, ग्रामीण विकास येरखेड्याचा कधीच पूर्ण होऊ शकत नाही. नागरी योजनेच्या माध्यमातून नागपूर शहराच्या योजना जर येरखेड्याला लागू करायच्या असेल तर नागरी विकासाची कल्पना आपण केली, म्हणून आपण येरखेड्याला नगरपालिका केली. पण जे पंजाकरता मत मागताय त्याला पहिला प्रश्न विचारा, त्यांना मत मागण्याचा अधिकार आहे का? त्यांना मत मागण्याचा अधिकार आहे का? त्यांना विचारा की नगरपालिकेचा ऑर्डर काढल्यानंतर ही नगरपालिका होऊ नये म्हणून हायकोर्टमध्ये कोण गेलं? हेच पंजाला मतं मागणारे लोक हायकोर्टात गेले आणि हायकोर्टात मागणी केली की तुम्ही नगरपालिकेचा बावनकुळेंनी केलेला निर्णय हायकोर्टाने रद्द करावा. याकरता जे लोक हायकोर्टात गेले त्यांना मतं मागायचा अधिकार आहे का? तुम्ही सांगा बंधू भगिनी, आहे का अधिकार यांना? यांना अधिकार आहे का? त्यांना विचारा, तुम्ही हायकोर्टात का गेले होते, कशा करता गेले होते? तर नगरपंचायत होऊ नये म्हणून हायकोर्टात गेले. हायकोर्टाने आमचं सरकारचं म्हणणं पूर्ण समजून घेतलं, नागरी विकास कसा करायचा हे समजून घेतला. आम्ही उच्च न्यायालयात सांगितलं, आम्ही हायकोर्टात जाऊन सांगितलं ही नगरपालिका का आवश्यक आहे, इथे नागरी सुविधा देणं का आवश्यक आहे. NMRDA बंधनं येरखेड्यावर आलेले आहेत, 120 रुपये फूट घेतल्याशिवाय येरखेड्याचा विकास करणार नाही अशी योजना जुनी होती, आता अशी योजना नाही आहे. या शहराचे 120 रुपये फूटच्या रेटचे पैसे जे विकासाकरता लागणार होते, हे घर जेवढ्या स्क्वेअर फीटचं आहे तेवढ्या गुणीला 120 रुपये, एका घराकडनं 4-4 लाख रुपये या विकासाकरता घेतले गेले असते. पण आमच्या एका निर्णयाने आता एकही रुपया जनतेचा लागणार नाही. सरकार तुमचा संपूर्ण विकास करेल, सरकार संपूर्ण विकास करेल. म्हणून येरखेड्याची नगरपालिका आम्ही केली. पण हे लोक हायकोर्टात गेले, उच्च न्यायालयाने सरकारची बाजू ऐकून घेतली आणि आपल्या नगरपालिका आज झाली. यांना मतं मागण्याचा अधिकार नाही आहे. काही लोक अपक्ष लढतात आहे. कमळाचा फुलाला पाडण्याकरता, कमळाचा उमेदवार पाडण्याकरता, राजकिरण बर्वेला हरवण्याकरता काही लोक अपक्ष लढतात आहे. अपक्षाला मत देणं म्हणजे कमळाचं मत कमी करणं आहे. अपक्षाला मत देणं म्हणजे कमळाचं मत कमी करणं आहे. एक एक मत महत्वाचं आहे. 5 वर्ष या गावाच्या विकासाची गाडी चालवण्याकरता एक एक मत महत्वाचं आहे. बंधू भगिनींनो, राजकिरण बर्वेच्या जमानतदार Chandrashekhar Bawankule आहे. राजकिरण बर्वेचे जमानतदार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. राजकिरण बर्वेचे जमानतदार माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. आणि म्हणून एकही चूक करू नका. एक जरी चुकीचं मत गेलं तर येरखेडा गावाचं 5 वर्षाचं नुकसान होईल. आणि मी विचार केलेल्या सर्व योजना हे काँग्रेसचे लोक संपवल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस पार्टी येरखेड्याचा विकास थांबवल्याशिवाय राहणार नाही. कारण विकासाचा जो पेन आहे त्याला पालकमंत्र्याची सही पाहिजे, विकासाच्या पेनाला मुख्यमंत्र्याची सही, विकासाच्या योजनेला पालकमंत्र्याची सही पाहिजे, विकासाच्या योजनेला मुख्यमंत्र्याची सही पाहिजे. हे कधीच त्या ठिकाणी येणार नाही आणि येरखेडा गावाचा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघितलं असाल, दीपावलीचं लक्ष्मीपूजन तुम्ही केलं, केलं की नाही लक्ष्मीपूजन? लक्ष्मीपूजन केलं की नाही ताई? मग तुम्ही शांतपणे बघितलं असाल, लक्ष्मीपूजन करताना आई महालक्ष्मीजी कशावर होती? लक्ष्मीपूजनाला आई महालक्ष्मी कशावर होती? मग येरखेड्याच्या विकासाची लक्ष्मी हे राजकिरण बर्वेच्या कमळावरच येणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे, एकही मत खराब करू नका, माझ्या विकासाच्या गाडीला थांबू नका. मी तुम्हाला हात जोडून सांगतो, जर मी 5 वर्षामध्ये येरखेडा चांगलं केलं नाही, मी पालकमंत्री आणि आमदार म्हणून तुमचे काम करून दिले नाही, तर माझ्या निवडणुकीत तुम्ही माझा बदला घ्या. पण आज माझा पेन थांबू नका, आज माझ्या आमदारकीचे अधिकार थांबू नका, आज माझ्या पालकमंत्री पदाचा अधिकार थांबू नका. येरखेडा शहराकरता मला अधिकार वापरायचे आहे, येरखेडा शहराचं भलं करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला वाटलं ना की 2029 पर्यंत येरखेडा चांगलं केलं नाही, मी आहे ना, मग माझी निवडणूक येणार आहे, माझ्या निवडणुकीत तुम्ही माझा बदला काढू शकता. पण या निवडणुकीत तुम्ही मला साथ द्या, माझ्या अधिकाराला साथ द्या, माझं काही नुकसान होणार नाही. राजकिरण बर्वेचा पराभव झाला तर माझी आमदारकी 2029 पर्यंत आहे.
माझं मंत्रीपद जोपर्यंत मुख्यमंत्री मला मंत्री ठेवतील तोपर्यंत आहे. नका थांबू गाडी. आता विकासाची गाडी सुरू झाली आहे. 12 कोटी रुपये येरखेडा नगरपालिकेला पाठवले आहे. तुमच्या घराचे सर्वांचे प्रॉपर्टी कार्ड करायचे आहे. नक्षा स्कीम मध्ये आपल्या सर्व घरांना तुमच्या आखीव पत्रिका तयार करून द्यायची आहे. आपलं संपूर्ण शहर या ठिकाणी रेग्युलाइज करायचं आहे. आणि याकरता आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने, कुणाचंच ऐकू नका. तुम्हाला संधी आहे ना, 2029 मध्ये मी येईल ना, तुम्ही सांगा की Chandrashekhar Bawankule या चौकात तुम्ही आश्वासन दिलं होतं, आमचं काम झालं नाही, माझ्या निवडणुकीत तुम्ही माझा वचपा काढा. पण आता तुम्ही चुकीचं काम कुणी करू नका. कुणी जात आहे पंथ आहे, जातीपातीच्या राजकारणानं माणसं मोठे होत नाही, कर्तृत्वाने माणसं होतात. कधी जातीपातीचा विचार करू नका, कर्तृत्वाचा विचार करा आणि माझ्या कामाला थांबवू नका. एवढीच हात जोडून विनंती करतो, तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आजपासनं आमच्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ 10-10 घरी जाऊन माझ्यासाठी एक काम कराल का? येरखेड्याच्या विकासाकरता एक काम कराल का? इकडे येरखेड्याचा विकासाकरता भाऊ एक काम कराल का? तुम्ही जोरात सांगा ना, करणार का? मग तुम्ही आजपासनं तुमच्या आजूबाजूचे 10 घरं त्यांना 2 तारखेपर्यंत सांभाळून ठेवा आणि 5:30 वाजताच्या पूर्वी सर्वांनी कमळ चिन्हाची बटन दाबा. एवढं काम तुम्ही माझं करा. हे माझं काम नाही आहे, येरखेड्याच्या विकासाचं काम आहे. मी तर आमदार झालो आहे, मला आता मतं मागायचे आहे 2029 मध्ये. आता तुमच्या विकासाकरता आलो आहे. माझं काम कराल का? येरखेड्याच्या विकासाचं काम कराल का? जरा कोण कोण कराल हात वर करा बरं. 10-10 घर कोण सांभाळणार आहे? ताई, तुमच्या काही गावात कट्टी आहे का? गावात जमत नाही का कोणाचं? जमते सर्वाचं? मग येरखेड्याचा विकासाची संकल्प करूया. सर्वांनी हात वर करून संकल्प करा येरखेड्याचा विकासाचा. सर्वांनी हात वर करून संकल्प करा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.